नमस्कार मंडळी, प्रत्येक हंगामात ऊसतोड कामगार घाम गाळून कारखान्यांसाठी ऊस तोडत असतात. सकाळपासून रात्रीपर्यंत उन्हातान्हात ते काम करत असतात. पण 2023 या वर्षी जेव्हा कारखान्यानं ₹366 भाव जाहीर केला, त्यावेळेस सगळ्या ऊसतोड कामगारांना एकच प्रश्न पडला. तो प्रश्न म्हणजे कारखाना ₹400 पण भाव देऊ शकला असता, पण का दिला नाही? तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये याच विषयावर सविस्तर माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मंडळी, आपला थोडाही वेळ वाया न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी आपण कारखान्यांची परिस्थिती बघू. तर मित्रांनो, मागील काही वर्षापासून बहुतेक साखर कारखान्यांवर कर्जाचं ओझं ओढलेलं दिसतंय. पावसामुळे ऊसाचं उत्पादन कमी झालं, कारखान्यांना साखरेचा पुरेसा पुरवठा मिळाला नाही आणि त्यातच डिझेल, मजुरी, मेंटेनन्स, वीज या सगळ्या गोष्टी महाग झाल्या. अशा परिस्थितीत कारखान्यांना ₹400 भाव देणं म्हणजे त्यांचं लॉसमध्ये जाणं होतं. त्यामुळे त्यांनी मधला तोडगा काढला, म्हणजेच ₹366 भाव. आता हे भाव नेमका कशा प्रकारे देण्यात आला ते आपण पुढे पाहणार आहोत. मित्रांनो, एकदा आपण आता साखरेचा बाजारभाव बघूया. मित्रांनो, भारतामध्ये साखरेचा दर हा सरकार ठरवत असतं, मिनिमम सेलिंग प्राईस. सध्या साखरेचा दर हा सुमारे 37 ते 38 रुपये प्रति किलो आहे. तो जर वाढवला नाही तर कारखान्यांना जास्त नफा मिळत नाही, त्यामुळे ते ऊसतोड कामगारांना जास्त भाव देऊ शकत नाहीत. तर मित्रांनो, ऊस कारखान्यात येईपर्यंत खूप टप्पे असतात, त्याच्यातले आपण काही टप्पे जाणून घेऊया. तर मित्रांनो, पहिला टप्पा असतो ऊसतोड कामगारांचा खर्च. दुसरा टप्पा असतो ट्रॅक्टर, ट्रक किंवा बैलगाडी यांचा वाहतूक खर्च. त्यानंतर तिसरा जे मेन टप्पा आहे ते असतो कारखान्यातील वीज, मशीन, मजूर, परत देखभाल, हे सगळा खर्च एकत्र येऊन उत्पादन खर्च वाढत जातो. त्यामुळं ₹400 जर कारखान्यांना भाव दिला तर कारखान्यांना नफा म्हणजे राहत नाही किंवा त्यांचा नफा संपून जातो. त्यामुळं जवळपास ₹366 हा व्यवहारी दर ठरवला गेला आहे. तर मित्रांनो, हा दर एकतर्फी ठरत नाही. यामध्ये कामगार संघटना, कारखाना व्यवस्थापन आणि सरकार या तिघांच्या एकत्र चर्चेतून हा दर ठरत असतो. कामगार म्हणतात आम्हाला ₹400 भाव पाहिजे, त्यातच कारखाना म्हणतो आमचं प्रोडक्शन कॉस्ट वाढलं आहे, त्यामध्ये सरकार म्हणतं मग समतोल ठेवावा लागेल आणि त्यातून ₹366 हा तोडगा निघतो. एकत्रित ह्या तिघांच्या म्हणजे चर्चेतून हा दर ठरलेला असतो. तर मित्रांनो, आता आपण कामगारांच्या दृष्टीनेही थोडं पाहू. कामगारांचं म्हणजे म्हणणं आहे की बाबा जीवनात लागणाऱ्या दररोजच्या ज्या गोष्टी आहेत, किराणा झालं, डिझेल, पेट्रोल, परत गॅस, इंधन, काय ज्वारी वगैरे जे आहे त्यांचे पण भाव म्हणजे खूप वाढलेले आहेत. पण ऊस तोडीचा म्हणजे तोडणीचा दर हा तेवढा म्हणजे फारसा वाढलेला नाही.
कामगार म्हणतात आमच्या घामाचं मूल्य म्हणजे कारखान्यांनी हे कमी केलं. त्यांचं म्हणणं पण योग्य आहे, कारण दिवसाला 10 ते 12 तास काम करून म्हणजे पाहिजे तेवढा पैसा मिळत नाही. म्हणजे जे काही रक्कम मिळते त्याच तुटपुंजीमध्ये त्यांना भागवावं लागतं, असं कामगारांचं सुद्धा म्हणजे एकंदरीत म्हणणं आहे. तर मित्रांनो, 2022पर्यंत ऊसतोड कामगारांना तोडणीचा दर हा ₹273 इतका होता. त्यानंतर हा दर 2023मध्ये ₹366 इतका करण्यात आला. तर मित्रांनो, जर यावर्षी साखरेचे भाव बाजारामध्ये वाढले, साखर कारखान्यांना जास्त नफा झाला तर पुढच्या हंगामामध्ये ₹400 किंवा त्याहून अधिक जास्त भाव मिळू शकतो. त्यासाठी सरकारने आणि कारखान्यांना योग्य तो विचार करावा लागेल. तर मित्रांनो, शेवटी एवढंच सांगेन, ऊसतोड कामगार हा आपल्या साखरेच्या गोडीमागचा खरा नायक आहे. त्यांच्या मेहनतीला योग्य तो न्याय मिळायलाच हवा. ₹366 हा भाव काही प्रमाणात योग्य आहे, पण न्याय नाही. तुम्हाला काय वाटतं, ₹366 भाव योग्य आहे की ₹400 मिळायला हवा होता? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.